सॉरी मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला थोडी दिक्कत झाली होती, काहीतरी प्रॉब्लेम आला होता सिस्टममध्ये आणि त्या कालावधीत जवळपास एकशे वीस पर्यंत मार्केट येऊन पलटी मारलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला आता आपण प्रॉफिटमध्ये येऊ शकतो. आपलं पहिलं टार्गेट आहे एकशे तीस, दुसरं टार्गेट आहे एकशे सत्तेचाळीस. तर आपण पहिला लॉट या ठिकाणी एकशे तीसला काढणार आहोत. तर आपल्याला लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये दिसते किंवा नाही हे आपण या ठिकाणी बघूया. लाईव्ह स्ट्रीमिंगमध्ये हा दिसते आहे, काही हरकत नाही. त्या ठिकाणी आपण सॉरी तुम्हाला या ठिकाणी त्रास झाला असेल, काही दिसत नव्हतं, तुम्ही कमेंट करून मला सांगू शकतात की या ठिकाणी आवाज येत नाही किंवा या ठिकाणी आपण थोडासा साऊंड प्रॉब्लेम येतो. एकशे वीस पर्यंत गेलेला आहे मार्केट आणि आपण बघूया आता आपला टार्गेट हिट होते किंवा नाही. या ठिकाणी बँक निफ्टी सुद्धा या ठिकाणी सस्टेन करते एकशे पंधरा वरती आणि या ठिकाणी माझ्या मते वरच्या साईडला जाईल मार्केट बँक निफ्टी. आणि या ठिकाणी या बॉक्समध्ये आहे, बॉक्समध्ये वरती आणि या ठिकाणी पुन्हा रेंज बाउंडमध्ये आणि वरती जाईल. आणि एकशे चौवेचाळीसचं टार्गेट आहे आपलं, एकशे चौवेचाळीस पर्यंत दोनशे सोळा पासून आपण घेऊ शकतो. आणि इथं आपलं टार्गेट आहे एकशे तीस, तर एकशे तीस पर्यंत आपण या ठिकाणी जाऊ शकतो. तर तुम्हाला दिक्कत झाली या ठिकाणी, थोडासा प्रॉब्लेम आला होता. एकशे अठरा आपला टार्गेट आहे एकशे तीस, एकशे तीसचं टार्गेट दिवसभरात कधी कंप्लीट होईल आणि एकशे सत्तेचाळीस कधी कंप्लीट होईल या ठिकाणी आपल्याला बघायचं आहे. एकशे चौऱ्याहत्तर पुन्हा मागे यायचं काही नावच नाही आहे. त्या ठिकाणी मोटर्स आहे एकशे अठ्ठेचाळीसला. आपण जर इचर मोटर जर घेतलं तर मायनसमध्ये चालू आहे, परंतु बरंच रिकवर केलं इचर मोटर्सने. आणि या ठिकाणी पुन्हा प्रॉफिट बुकिंग बाय या ठिकाणी बायर्स ऍक्टिव्ह झालेले आहे. आपण व्हॅल्यूम बघूया आणि व्हॅल्यूम आपल्याला एक मोठा व्हॅल्यूम या ठिकाणी ऍड झालेला दिसते आहे. आणि इथून मार्केट पुन्हा आता रेड प्रॉफिट बुकिंग बी होऊ शकते, एक रेड बी होऊ शकते. आणि या ठिकाणी याच्या वरती जर आता मार्केट राहिलं तर आपलं पुढचं टार्गेट आहे अठ्ठेचाळीस. आणि यामध्ये आपण एक दोनशे ई एम I B टाकूया, एम ए मुव्हिंग ॲव्हरेज, म्हणजे आपल्याला कळेल की मुव्हिंग ॲव्हरेज काय राहणार आहे. या ठिकाणी व्हाईट आपण घेऊया आणि जाडी घेऊया थोडीशी आणि या ठिकाणी घेऊया दोनशे.
तर मुव्हिंग ॲव्हरेज जवळपास अडुसष्ट पर्यंत आहे, ऑलमोस्ट तिथपर्यंत पोहोचलेला आहे मार्केट, पासष्ट अडुसष्ट. यामध्ये सुद्धा आपले ई एम ए काम करतात. याला तोडलं तर मार्केट जाणार आहे एकोणपन्नास पाचशे पर्यंत. आपण इथं बघूया एकशे सतरा वरती सध्या मार्केट आहे आणि या ठिकाणी आपण एका रेंज बाउंडमध्ये आहोत आणि एकशे सतरा अठरा या ठिकाणी आहे. मार्केट पुन्हा खाली जाईल. पी मध्ये जर आपण लक्षात घेतलं तर पी पर्यंत मार्केट एकशे एकसष्ट पर्यंत येईल आणि तोपर्यंत आपलं एकशे चोवीस पंचवीस पर्यंत मार्केट या ठिकाणी जाणार आहे. तर आपलं टार्गेट एकशे तीस आणि एकशे तीस पर्यंत मार्केट जाते का ते आपण बघणार आहोत. ऑलमोस्ट या ठिकाणी दोनशे पंधरा पासून वरती निघालं मार्केट, एकशे एकवीस पर्यंत झालेलं आहे आणि एकशे चौवेचाळीस पर्यंत मार्केट या ठिकाणी पोहोचेल. या ठिकाणी एक लक्षात ठेवा, आपले जे येलो लाईन आहे जर निळ्या लाईनच्या वरती क्लोज झाली आणि दुसरी कॅन्डल काढली तर हे ऑलमोस्ट टार्गेट आपल्या या ठिकाणी असते एकशे चौवेचाळीस दोनशे चौवेचाळीस सॉरी आणि आठ सेकंद टाइम आहे. पण हे ब्ल्यू लाईनच्या वरती या ठिकाणी मार्केटने ही कॅन्डल क्लोज केली आहे. तर याच्या पुढची जी कॅन्डल्स येतील त्या आपल्याला इथं घेऊन जाणार आहे. ठीक आहे, तर एकशे या ठिकाणी थोडा आलेला आहे खाली, तर आपण दोनशे बेचाळीस हे टार्गेट ठेवायचं आहे. पहा येलो लाईनचं जे आहे ते टार्गेट या ठिकाणी ठेवायचं आहे. तर आपण या ठिकाणी एकशे अठरा वरती आहोत, हा खूप खाली गेलो होतो आपण है ना, एकशे नऊ पर्यंत. आणि आता या ठिकाणी काय झालेलं आहे, आपण पोहोचलेलो आहे एकशे वीस पर्यंत आणि एकशे बावीस पर्यंत आपण पोहोचू किंवा नाही ते आपण या ठिकाणी बघणार आहोत. तर या ठिकाणी खूप मोठी सस्टेन झालेला आहे पहा मार्केट याच ठिकाणी. इथून खूप मोठा उपलो झाला होता आणि इथूनच खाली सुद्धा येऊ शकते मार्केट, इथून इथून आपण वरती जाऊ शकते मार्केट. या बॉक्सला तोडू द्या, या बॉक्सला तोडल्यानंतर मार्केट जाणार आहे पंचवीस हजार चारशे पर्यंत आणि आपलं टार्गेट ऑलमोस्ट डन होणार आहे एकशे तीस. तर बघूया वरती जाते किंवा नाही. जोपर्यंत ब्ल्यू लाईन आहे तोपर्यंत त्याच्या वरती आहे, आपण सेफ झोनमध्ये आहोत. ब्ल्यू लाईनच्या खाली गेल्यानंतर खूप मोठं मार्केट खाली पडते. तर आपल्याला ब्ल्यू लाईन येलो लाईन ह्या गोष्टी आहेत, ह्या खूप महत्त्वाच्या आहेत. आणि बघा या ठिकाणी एकशे सत्याहत्तर पर्यंत येईल, नंतर एकशे ऐंशी पर्यंत मार्केट जाईल. दोन्हीही ट्रेडमध्ये लोअर लो हायर हाय, पण या ठिकाणी जर आपण बघितलं तर लोअर लो सी मध्ये लोअर लो बनवतो आहे आणि पी मध्ये हायर हाय. तर आपण पी कडे जास्तीत जास्त लक्ष असू द्यावं, कारण हायर हाय आपण जास्तीत जास्त प्रेफर करत असतो. लोअर लो बनू शकते, हायर हाय. आपण या ठिकाणी याच्यानंतर आपण काय करणार आहोत, यांनी एकशे तेवीसला हाय केलं होतं आणि बघूया ही कॅन्डल वरती काढते का. बावीसच्या वरती जर क्लोज झाली तर आपण तीस पर्यंत ठेवूया आणि ऑलमोस्ट माझ्या मते लोअर लो या ठिकाणी बनवू शकते एकशे एकोणावीस. आणि सध्या व्ह्युअर कोणीही नाही आहे कारण मी बाहेर निघलो तर या ठिकाणी एकही व्ह्युअर या ठिकाणी दाखवत नाही. एकशे वीस एकशे वीस आणि या ठिकाणी आपण ऑलमोस्ट जाऊ शकतो. एकशे तेवीसच्या वरती निघाला मार्केट तर आपला टार्गेट एकशे तीस कंप्लीट होईल आणि माझ्या मते तरी चौवेचाळीस हजारापर्यंत मार्केट जाऊ शकते. चौवेचाळीस एकशे ब्याऐंशी चालू आहे, वीस पॉईंट वरती म्हणजे दहा पॉईंट आणखी वरती मार्केट एकशे तीस आपलं टार्गेट हिट करणार आणि चौवेचाळीस चोवीस हजार चारशे वरती पंचवीस हजार चारशे वरती या ठिकाणी मार्केट राहणार आहे. पुन्हा मार्केट पण बावन्न दोनशे पर्यंत येईल आणि आपण या ठिकाणी प्रॉफिट बुक केला असेल नाही, येईल मार्केट पंचवीस हजार दोनशे चाळीस पॉईंट म्हणजे वीस पॉईंट इथून वीस पॉईंट म्हणजे आपण या ठिकाणी येऊया चाळीस पर्यंत. तर या ठिकाणी आपला टार्गेट राहणार एकशे चाळीस नाही, आपण एकशे सदुसष्ट टार्गेट ठेवणार आहोत. एकशे सदुसष्ट पर्यंत टार्गेट कंप्लीट करून घ्यायचं आहे. ज्याला प्रॉफिट बुक करायचं आहे त्यांनी एकशे दोनशे सदुसष्टला या ठिकाणी काय करायचं आहे, प्रॉफिट बुक करून घ्यायचं आहे. आणि आपण ऑलमोस्ट एकशे वीस एकशे एकवीस पर्यंत पोहोचलो आहे आणि आपण या ठिकाणी सध्या फक्त एका पॉईंटनी म्हणजे पन्नास रुपयाने मायनस सुरू आहे आणि या ठिकाणी ऑलमोस्ट आपण प्रॉफिटमध्ये येऊ शकतो. आपण बावीस एकशे बावीस पंच्याण्णव यस प्रॉफिटमध्ये आहोत आपण तेवीस या ठिकाणी आणि आपलं एकशे तीसचं टार्गेट आहे. एकशे तीसचं टार्गेट म्हणजे दहा पॉईंट आपण या ठिकाणी आठ पॉईंट एकशे बत्तीस घेऊया. या ठिकाणी एकशे बत्तीस आपण एकशे पस्तीस घेऊया. तर या ठिकाणी एक मिनिट आहे, एकशे पस्तीस पर्यंत आपण टार्गेट ठेवूया. आता एकशे बावीस सुरू आहे आणि ऑलमोस्ट ही कॅन्डल तोडल्यानंतर वरती जर क्लोज झालं तर आपण एकशे पस्तीस सुद्धा कंप्लीट करण्याच्या मार्गावर राहू. तर आपण एकशे पस्तीस या ठिकाणी एकशे बत्तीस पर्यंत या ठिकाणी मार्केट जाऊ शकते. एकशे पस्तीस आपला टार्गेट आहे, एकशे तेवीस चालू आहे आणि बत्तीस सेकंद टाइम आहे. तर आपला एकशे सत्तेचाळीस पहिला लॉट मी या ठिकाणी विकणार आहे एकशे पस्तीसला आणि दुसरा लॉट मी विकणार आहे एकशे सत्तेचाळीसला. एकशे तेवीस चालू आहे आणि वरती निघाली कॅन्डल आणि हाय तोडलेला आहे आणि आपण या ठिकाणी एकशे चोवीसला आहोत. आणि निफ्टी पुन्हा दहा पॉईंट म्हणजे या ठिकाणी आपण ह्या पंचवीस हजार चारशेला पकडूया. तर पंचवीस हजार चारशे नुसार जसे ही कॅन्डल इथं पोहोचेल चारशे एक पर्यंत तर मी प्रॉफिट बुक करून घेणार आहे. एकशे तेवीस सध्या प्रॉफिट चालू आहे आणि या ठिकाणी आपण बघूया वरती एकशे चोवीस आणि माझ्या मते एकशे एकोणतीस पर्यंतच मी प्रॉफिट बुक करण्याच्या मार्गावरती आहे. बघूया आपण तीनशे नव्वदला आहोत आणि आपला पंचवीस हजार चारशे ही या ठिकाणी रडार आहे आणि या ठिकाणी आपण थांबून जाऊया. एकशे पंचवीस या ठिकाणी आहे. पहिलं प्रॉफिट बुकिंग मी करतो आहे एकशे एकोणतीसला. तर या ठिकाणी आताही प्रॉफिट बुक केला तरी चालते. तीन पॉईंट आपण प्लसमध्ये आहोत आणि आपल्याला कोणतीही जोखीम घ्यायची नाही आहे, म्हणून या ठिकाणी मी आपण काय करूया, अजून थोडंसं मार्केटवरती जाऊया आणि आपण प्रॉफिट बुक करूया आणि तिथं टेकल्यानंतर बघूया पंचवीस हजार चारशेच्या वरती मार्केट निघते किंवा नाही. त्र्याण्णव चौऱ्याण्णव चालू आहे आणि या ठिकाणी चौऱ्याण्णव आणि पंच्याण्णव जा आपण एकशे पंचवीसला आहोत आणि एकशे त्र्याण्णव पासून मार्केट खाली थोडंफार येताना दिसते आणि इथूनच आपण आता एकशे पंचवीस आणि या ठिकाणी एकशे पंचवीस चालू आहे. चौऱ्याण्णव झालेले आहेत आणि वरती जाण्याच्या मार्गावरती मार्केट आहे. एकशे पंचवीस एकशे चोवीस या ठिकाणी आपण प्रॉफिट बुक करण्याच्या मार्गावरती आहोत. बघूया पुढची कॅन्डल काय निघते. तर अजून आपण थांबून जायचं आहे आणि एकशे चौऱ्याण्णव एकशे पंच्याण्णव झाला गेलेला आहे आणि या ठिकाणी आपण एकशे पंचवीस आणि एकशे एकोणतीसला आपण या ठिकाणी आपण प्रॉफिट बुक करणार आहोत. आणि या ठिकाणी बघा एकशे पंचवीस आपण पिक्चर मोटरमध्ये एकशे सव्वीस झालेला आहे आणि एकशे पंचवीस पर्यंत पंचवीस हजार तीनशे पंच्याण्णव पर्यंत मार्केट गेलेला आहे. एकशे पंच्याण्णव चारशे या ठिकाणी जाऊ शकते. आणि मी काय म्हणतो, आता आपण प्रॉफिट बुक करून घेऊया. जर पोझिशन पाहून या ठिकाणी काय होते आहे, आपण आपल्या मार्केटमधून व्यवस्थित बाहेर निघू शकतो. एकशे पंच्याण्णव थोडंफार वरती जाऊया मार्केटला आणि या ठिकाणी आपण एकशे पंचवीस एकशे पंचवीस चोवीस आलेला आहे. या ठिकाणी खाली आलेला मार्केट. आपण पाच ते सहा पॉईंटच या ठिकाणाहून बाहेर निघून जाऊया. पुढची कॅन्डल येऊ द्यायचं आहे आपल्याला. पुढची कॅन्डल कुठं येते ते आपण या ठिकाणी बघूया.
आणि इथून मार्केट शायद ही वरती जाईल किंवा नाही हे आपण सांगू शकत नाही. बँक निफ्टी वरती जात आहे आणि बँक निफ्टीचं टार्गेट आहे दोनशे सदोतीस आणि ऑलमोस्ट दोनशे तीस पर्यंत मार्केट तिकडे पोहोचलेलं आपल्याला दिसलं. एकशे तेवीस पर्यंत आपण आलेलो आहे, एकशे चोवीस, एकशे तेवीस, चोवीस आणि इथून मार्केट माझ्या मते खाली जाऊ शकते. या ठिकाणी आपण एकशे चोवीस ला आहोत, पंचवीस, आपलं कन्फर्मेशन नाही आहे बा. आणि या ठिकाणी एकशे एक्क्याण्णव ब्याण्णव पर्यंतच या ठिकाणी इथं डोजी तयार करते आहे, म्हणून आपण या ठिकाणी प्रॉफिट बुक करूया आणि इथून मार्केट पुन्हा खाली येईल. आणि मी या ठिकाणी एकशे चोवीसला या ठिकाणी प्रॉफिट बुक करतो आणि एकशे तेवीस बावीस झालेला आहे. इथून रेड कॅन्डल काढलेली आहे. तर मी एकशे चोवीसला प्रॉफिट बुक केलेला आहे, फक्त दोन पॉईंट म्हणजे शंभर रुपये आपला प्रॉफिट आहे. ऑलमोस्ट शंभर रुपये प्रॉफिटमध्ये आपण या ठिकाणी आलेलो आहे. आणि या ठिकाणी आपण व्ह्युअरची स्ट्रीमिंग सुद्धा बघूया, व्यवस्थित आहे, अजून कोणीही ऑनलाईन नाही आहे. एकशे बावीस या ठिकाणी ऑलमोस्ट एक डोजी तयार झालेली आहे आणि प्रत्येक वेळी डोजी तयार झाल्यानंतर या ठिकाणी काय झालेलं आहे, मार्केट खाली आलेलं आपल्याला दिसलं. एकशे पंचवीस सव्वीस आणि बघा या ठिकाणी मार्केट वरती गेलेलं आहे. आपण एकशे चोवीसला मार्केटमधून बाहेर निघालो दोन पॉईंटनी आणि आपल्याला या ठिकाणी ऑलमोस्ट पंचवीस नव्वद या ठिकाणी ऑलमोस्ट आपला एकशे सदुसष्ट मार्केटमध्ये पहा टार्गेट कंप्लीट आणि या ठिकाणी एकशे छत्तीस नव्वद आणि आता एकशे छत्तीस एकशे अडतीस एक यस इकडे टार्गेट आपला कंप्लीट झालेला आहे आणि इकडे आपण एकशे चोवीसला बाहेर निघालेलो आहे. इथं आपलं पहिलं टार्गेट दोनशे पासून आपण घेतला होता, दोनशे एक पासून, आणि इथं ऑलमोस्ट या ठिकाणी तीनशे सदुसष्ट या ठिकाणी आलेला आहे. आणि या ठिकाणी बघा एकशे सत्तावीस झालेला आहे आणि एकशे एकोणतीस या ठिकाणी टच होण्याच्या मार्गावर आहे. बघा खूप मस्त बढिया. आणि आपण दोन पॉईंट घेऊनच बाहेर निघालेलो आहे मार्केटच्या, काही हरकत नाही. या ठिकाणी एकशे सत्तावीस मार्केट चालू आहे, एकशे एकोणतीस या ठिकाणी ऑलमोस्ट कंप्लीट झालेला आहे, एकशे अठ्ठावीस एक आपण ट्रेड ठेवलेला आहे आणि त्याला आपण विकणार आहोत एकशे पस्तीसला. आपण एकाच ट्रेडमधून बाहेर निघालो, त्यातून शंभर रुपये आपला प्रॉफिट झालेला आहे आणि आपण सध्या प्रॉफिटमध्ये आहोत आणि एकशे आठ आठ सहा पॉईंट आपण प्रॉफिटमध्ये आहोत. आणि या ठिकाणी ऑलमोस्ट पंचवीस हजार शंभर या ठिकाणी कंप्लीट झालेला आहे. आणि या ठिकाणी पहा, या ठिकाणी बाप या ठिकाणी एकशे चोपन्न आपला दुसरा टार्गेट कंप्लीट झालेला आहे इथं. आणि ऑलमोस्ट या ठिकाणी एकशे सत्तावीस आणि एकशे पस्तीस पर्यंत आपण या ठिकाणी आपला प्रॉफिट बुक करणार आहोत. आपण अजूनही एक ट्रेड ठेवलेला एकशे पस्तीसला. आपण एकशे पस्तीसला पहिला ट्रेड ठेवला होता, एकशे सत्तेचाळीसला दुसरा, परंतु सेंटिमेंट थोडासा भारी असल्यामुळे या ठिकाणी आपण बाहेर निघालेलो नाहीये. आणि इथं मी प्रॉफिट बुक करतो आहे एकशे अठ्ठावीस तीसला प्रॉफिट बुक करून टाकतो आहे. आणि ऑलमोस्ट या ठिकाणी पंचवीस हजार चारशे पर्यंत मार्केट जाते आणि तिथून वापस येण्याच्या मार्गावरती राहणार आहे. तर थोडासा आपण वरती जाऊया, एकशे तीस पर्यंत आपण या ठिकाणी रेट लावूया. एकशे अठ्ठावीस चालू आहे, एकशे तीसला मी या ठिकाणी लावलेला आहे ट्रिगर. आणि एकशे सत्तावीस, अठ्ठावीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि या ठिकाणी आपला ट्रिगर होण्याच्या मार्गावर आहे. एकशे तीसला आपण या ठिकाणी आठ पॉईंट घेऊन बाहेर निघणार आहोत. सत्तावीस आणि या ठिकाणी आपला ट्रिगर फिक्स झालेला नाही. ऑलमोस्ट एकशे तीस या ठिकाणी एकशे एकोणतीस पर्यंत पोहोचलेला मार्केट आणि आपण तीस घेतलेला नाही. या ठिकाणी आपण तीसचा टार्गेट पस्तीस वर करूया, कारण आता सेंटिमेंट हाय असू शकते. एक अठ्ठावीस, एकोणतीस आणि या ठिकाणी ऑलमोस्ट तीस आपला टार्गेट सत्तर तीस कंप्लीट झालेला आहे. आणि मी या ठिकाणी पस्तीस केलेला आहे. पाहूया पस्तीस पर्यंत पोहोचते की नाही. बत्तीस आणि बत्तीस आणि या ठिकाणी पस्तीस पर्यंत पोहोचते का, तेहतीस आणि या ठिकाणी आपला टार्गेट या ठिकाणी तेहतीस आणि तेहतीस नव्वद चौतीस आणि या ठिकाणी पस्तीस कंप्लीट झालेला आहे. यास आपण पस्तीस पर्यंत पोहोचलो आणि आपण जवळपास या ठिकाणी तेरा पॉईंट काढलेले आहेत, म्हणजे पंधरा पॉईंट या ठिकाणी आपण काढलेले आहे. तर मित्रांनो आपण दोन लॉट घेतल्यानंतर हा एक फायदा खूप महत्त्वाचा असा फायदा आहे. आणि इथं एकशे पस्तीस पर्यंत आपण मार्केटमध्ये या ठिकाणी आणखी पस्तीसच्या वर थोडंफार जाईल मार्केट आणि इथून मार्केट खाली येऊ शकते किंवा वरती जाऊ शकते. आता ऑलमोस्ट एकशे पस्तीस, आपण एकशे तीस काढून पस्तीस आपला ठेवला होता स्टॉप लॉस आपल्या टार्गेट. आणि इथं पहा इचर आपलं पुन्हा या ठिकाणून खाली आलेला आपल्याला दिसते आहे. आणि इचरला मी ठेवतो आहे काही दिवसासाठी. तर बघूया आपण एकशे पस्तीस कंप्लीट करून वरती निघालेला आहे मार्केट. आणि आता ऑलमोस्ट एकशे सत्तेचाळीसचं टार्गेट होतं, परंतु आपल्याला ते टार्गेट कंप्लीट करायचं नाही. चारशे सात पासून काल मार्केट खाली आलेलं होतं, म्हणून चारशे सात पण एकदम एक्झॅक्टली एकदम प्रॉफिटेबल बाहेर निघालेला आहे. आता एक लक्षात ठेवायचं आहे, पी मध्ये आपण पुन्हा स्कॅल्पिंग करू शकतो. पी ला एकशे सत्तेचाळीसला येऊ द्यायचं आहे आणि या ठिकाणी आपल्याला पुन्हा मार्केटमध्ये पी मध्ये पोझिशन करायची आहे. स्कॅल्पिंग मध्ये आपण आजपर्यंत
काय करणार?
कोणाचा
दादा बोलव.
चल गा, गाडी घेऊन चालताय?
आता गाडी तिकडे आहे, इकडे लय टाइम झाला.
हा
चालतं असेल तर चला मग तुमच्या गाडीत घेऊन जाऊ.
नाही, त्यांना काही बोलवलंही नाही ना आपल्याला.
मला बोलवलं ना.
हा काय म्हणे,
चला म्हणे. गणपती देवा. चला टू व्हीलरवर चालला.
टू व्हीलरवर चाललो. तर मित्रांनो आता आम्ही गणपती उठवायला चाललेलो आहे, तर आपण भेटूया नंतर. आता पी पोझिशन घ्यायची आहे आपण या ठिकाणी, पी पोझिशन घ्यायची आहे एकशे एकशे सत्तेचाळीसला किंवा पी पोझिशन आपण घेऊ शकतो. जर त्याच्या खाली जर गेलं मार्केट एकशे तेहतीसला, म्हणजे एकशे सत्तेचाळीसला उचलायचं आहे आणि जर खाली गेला मार्केट आणखी तर एकशे तेहतीसला विचार उचलायचा आहे. आणि ऑलमोस्ट या ठिकाणी आपण इथंही पिकअप केला तरी चालते एकशे त्रेपन्न आणि एकशे सत्तेचाळीसला उचलून घ्यायचं आहे पी. आणि पुन्हा टार्गेट राहणार आहे आपलं एकशे चौऱ्याहत्तर, दुसरं टार्गेट राहणार आहे एकशे त्र्याण्णव. तर इथून मार्केट पुन्हा खाली जाऊ शकते. स्कॅल्पिंग करायचं आहे. मी तुम्हाला पहिले सांगितलं होतं की या ठिकाणी स्कॅल्पिंग खूप महत्त्वाचा असा भाग आहे आणि या ठिकाणी कोणताही या ठिकाणी घेतलेला नाही आहे. आपण या ठिकाणी बघणार आहोत आपला पंचवीस आणि पन्नास पंच्याहत्तर पॉईंट आपण फीचरमध्ये मायनसमध्ये चालू आहे. इथं प्रॉफिट बुकिंग झाली आहे आणि पुन्हा मार्केट सस्टेन होऊन या ठिकाणीच आज क्लोज होईल. तर आपण मित्रांनो या ठिकाणी बघा वरती गेलेला आहे मार्केट, इथून पिकअप करू शकता तुम्ही एकशे एकशे सत्तावन्नला एकशे छप्पनला पिकअप करू शकतात.
आणि टार्गेट राहणार एकशे चौऱ्याहत्तर. आताही पिकअप केला तरी चालते. एकशे चौऱ्याहत्तर टार्गेट राहणार आहे. दुसरं टार्गेट राहणार आहे एकशे ऐंशी. तर या ठिकाणी तुम्ही प्रॉफिट बुक करू शकता. तर बाय बाय मित्रांनो, आपण या ठिकाणी लाईव्ह स्ट्रीमिंग क्लोज करतो आहे. Bye bye. आज आपण ना जवळपास एक मिनिट मी तुम्हाला प्रॉफिट सांगतो. तर आपण प्रॉफिट कमवलेला आहे चार हजार दोनशे सत्तावन्न रुपये. तर मित्रांनो चार हजार दोनशे सत्तावन्न भरपूर झाले आपल्यासाठी. तर या ठिकाणी आपण बघतो आहे, या ठिकाणी एकशे सत्तेचाळीसलाच पिकअप करायचा आहे. दुसरा लॉट पिकअप करायचा एकशे एकोणतीसला आणि बघूया मार्केट कुठं जाते. तर तर मी काही रिकमेंड करत नाही आहे, तुम्ही घेऊ शकतात किंवा या ठिकाणी मार्केटमध्ये टिकून राहू शकता. आता मी माझ्यासमोर स्क्रीन असल्यामुळे मी काही सांगू शकत नाही. सो तुमच्या भरोशावरती तुमच्या भरोशावरती हा ट्रेड घ्यायचा आहे. आणि आज गणपती बाप्पा आहे म्हणून सर्वांना गणपती बाप्पा मोरया आणि पुढच्या वर्षी लवकर या. या ठिकाणी आपलं लाईव्ह स्ट्रीमिंग मी आता क्लोज करतो आहे. तर बाय बाय मित्रांनो, टेक केअर.